रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन. येत्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी आपण उद्यापन करत असतो. तर बघा, आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की जर उद्यापनाच्या दिवशी तुमचा मासिक धर्म असेल, म्हणजे ती तारीख असेल किंवा तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तर उद्यापन करावं का, मासिक धर्म असेल तर कधी करावं, त्याचबरोबर पूजेची उत्तर पूजा जी आहे ती कशी करावी, उद्यापन कसं करावं, साहित्याचं काय करावं, ओटी नारळ, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला सांगायचं आहे, जर एखादा गुरुवार तुमचा मागचा कुठला गेलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. म्हणजे आता तुमचा एखादा गुरुवार गेला पण त्या गुरुवारी तुम्ही उपवास पकडला होता, पूजा मांडणी दुसऱ्यांकडनं करून घेतली होती, तर तुम्हाला उद्यापन हे याच गुरुवारी, येत्या गुरुवारी करायचं आहे. त्याचबरोबर अमावस्या आहे, मग उद्यापन चालेल का? तर हो, अर्थात चालेल, कारण दिवाळीसारखं माता लक्ष्मीचं पूजन हे आपण अमावस्येच्या दिवशी करत होतो, तर आपण उद्यापन का नाही चालणार? तर आपल्याला उद्यापन हे याच गुरुवारी करायचं आहे. दुसरी गोष्ट, जर मासिक धर्म आला तर काय करायचं? बघा, ज्या महिलांना काही अडचण नाहीये त्यांनी याच गुरुवारी उद्यापन करा. पण ज्यांना मासिक धर्म आलेला आहे, 3 गुरुवार व्यवस्थित छान पूजा झाली, सगळं व्रत वैकल्य व्यवस्थित पार पाडलं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेमका आपला मासिक धर्म आहे, मग अशा वेळी दुसऱ्याच्या हातानं उद्यापन करावं का? तर अजिबात नाही. इतके दिवस 3 गुरुवार आपण छान केलं आणि चौथ्या गुरुवारी कशाला कुणाच्या हातनं करायचं? तर बघा, तुम्ही काय करायचं, कुणाकडनं पूजा मांडणी करून घ्यायची, म्हणजे शेजारचे असतील, घरातले असतील, पूजा मांडणी करून घ्यायची. तुम्ही स्वतः उपवास पकडायचा. दर गुरुवारी जसं पूजा मांडणी करताना तशीच करायला सांगितली, तुम्ही उपवास पकडायचा, तुम्ही श्रवण करायचं, फक्त नामस्मरण मनातल्या मनात करायचं आणि उद्यापन हे तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करू शकता. कारण बघा, एवढं आपण करायचं आणि दुसऱ्याला उद्यापन करायला सांगायचं ते आपल्या मनाला पटत नाही. त्यामुळे उद्यापन तुम्ही पौष महिन्यातल्या गुरुवारी करू शकता. पहिल्याच गुरुवारी तुम्ही आटपून घ्यायचं, दुसरा तिसरा चौथा वाढवत जायचं नाही, आधीच सांगते, लक्षात घ्या. आणि ज्या महिलांना काहीही प्रॉब्लेम नाही त्यांनी येत्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे करायचंच आहे. ज्यांना मासिक धर्म आहे त्याच पुढचा वाढवून घेऊ शकतात, मात्र त्यांनी सुद्धा पुढच्या त्याच गुरुवारी करायचं, अजून 2-3 गुरुवार वाढवत जायचे नाही. झालं. आता कसं करावं उद्यापन? तर अर्थात सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सांगेन. बघा, पुरणाचा स्वयंपाक आवर्जून करा. पुरण म्हणजे काय, तर पूर्णत्वात नेते आपली पूजा, त्यामुळे पुरणाचा नैवेद्य दाखवूनच आपण उद्यापन करायचं असतं. किंवा तुम्ही खीर देखील बनवू शकता. खीर तुम्ही तांदळाची, आता काही लोकांकडे तांदळाची खीर फक्त पितृपक्षात बनवली जाते, आमच्याकडे सुद्धा फक्त पितृपक्षातच बनवली जाते. त्यामुळे मग तुम्ही शेवयाची खीर असो, रव्याची खीर असो, तुम्ही बनवू शकता. तर व्यवस्थित वरण भात भाजी पोळीचा स्वयंपाक तुम्हाला व्यवस्थित बनवायचा आहे. त्यानंतर बघा, महिलांसाठी तुम्ही 5, 7, 9, 11 जेव्हा जेवढ्या तुम्हाला जमतील तेवढ्या कुमारिका किंवा स्त्रिया तुम्हाला सुहासिनी स्त्रिया, शवासना स्त्रिया तुम्हाला बोलवायच्या आहेत. केळी घेऊन या किंवा तुम्ही त्याचबरोबर त्यांना हातावर प्रसाद म्हणून एक एक वाटी खीर द्या किंवा मग नाही काही जमलं तर साधं साखर हातावर दिली तरी चालेल. आणि एक एक पुस्तकाची प्रत तर तुम्हाला त्यांना बोलवायचं असतं, हळदी कुंकू लावायचं, बसवायचं त्यांना छान हातावरती, त्यांना प्रसाद द्यायचा. त्यानंतर एक पुस्तकाची प्रत, त्यावरती एक केळी, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, एक फूल ठेवायचं आणि त्या सुवासना स्त्रीला द्यायचं आणि तिच्या पाया पडायचं. असं उद्यापन आपल्याला करायचं असतं. सायंकाळी आपण स्त्रियांना बोलवायचं असतं. झालं, हे झालं उद्यापनाच्या दिवशीचं. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. बघा, उत्तर पूजा करायची आहे तर हाता आधी तिथला दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्या. जर अखंड असेल तर तो तेवतच असेल, पण नसेल तर तो दिवा आधी प्रज्वलित करून घ्या. पूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अर्पण करायचं. त्याआधी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं, नंतर माता लक्ष्मीला असं करून पूजेवरती हळदी कुंकू अर्पण करायचं. हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आणि हे माता लक्ष्मी, मी तुझं हे चारही गुरुवार मनोभावे व्रत केलं, मला याचं चांगलं फळ तू देशील आणि माझ्याकडनं काहीही चुकलं असेल तर त्याची क्षमा मी तुझ्याकडे मागते आहे, मला नक्कीच तू क्षमा करशील, मी तुझं लेकरू आहे, माझ्या घरामध्ये तुझ्या कृपेने वर्षानुवर्ष आर्थिक भरभराट होईल, धनधान्य भरवून राहील, असं आपल्याला मनाभावापासून म्हणायचं. तुझं हे व्रत करण्याची संधी वर्षानुवर्ष लागो, अखंड सौभाग्याची प्राप्ती मला होवो, असं आपल्याला मनाभावापासून माता लक्ष्मीला म्हणायचं असतं. आणि आपल्या हातातल्या ज्या अक्षदा आहेत त्या आपल्याला पूजेवरती कलशावरती अर्पण करायचे आणि पुनरागमन आहे असं म्हणायचं असतं. म्हणजे मी तुझं दरवर्षी पूजन करेल, पुन्हा तुझं आगमन माझ्या घरामध्ये दरवर्षी मी तुझी अशीच पूजा मांडेल, पण तू माता लक्ष्मी आणि विष्णू समवेत माझ्या घरामध्ये सतत निवास कर, अशी मनाभावापासून मातेला प्रार्थना करायची असते. आणि नंतर मग तुम्ही ती पूजा उचलायची असते. आता बघा, अक्षता अर्पण तर करण्याआधी तुम्ही एखाद्या वाटीमध्ये तिथे साखर ठेवू शकता किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवण्याची बऱ्याच लोकांकडे प्रथा आहे, तर तुम्ही ते करू शकता. आता पूजा उचलताना ओटीचं काय करावं, तर ओटी तुम्ही स्वतः वापरू शकता, नाहीतर तुम्ही कुठल्याही एखाद्या शवासना स्त्रीला ती ओटी देऊ शकता. फळं जी आहेत ती तुम्ही प्रसादमधून घरामध्ये खायची आहेत. जी ही पत्री आपण लावली होती ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आपली मूर्ती असेल, शंख घंटा जागच्या जागेवर तुम्हाला उचलून ठेवायचा आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारळाचं काय करायचं आहे, तर बहुतेक महिलांचं असं होतं की नारळ लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजला होता, त्याला लक्ष्मीचा मुखवटा लावला होता, मग तो कसा फोडायचा. अगदी बरोबर आहे तुमची भावना, प्रत्येकाची भावना ही बरोबरच असते, चुकीची आपण म्हणू शकत नाही.
तर आपल्याला नाही होत की देवीचं आहे बा, कसा वार करू देवीवरती. पण एक लक्षात घ्या, जेव्हा आपण त्याच्यावरती पुनरागमन म्हणून अक्षदा अर्पण करतो, तेव्हा तो हलवत असतो, तेव्हा त्यातला आपण देव पण काढून घेत असतो. त्यामुळे जर तुमच्याकडे फोडून खाण्याची प्रथा असेल पहिलीपासून तर तुम्ही फोडून खा प्रसाद म्हणून. नसेल प्रथा तर तुम्ही विसर्जन करत असाल तर विसर्जन करा. आता काही बायकांचं असं होतं की त्याला लक्ष्मी स्वरूप मांडलं, मग त्याला विसर्जन कसं करावं, लक्ष्मीचं काय कोणी विसर्जन करतं? तुमचं ते सुद्धा बरोबर आहे, तुम्हाला फोडायचंही नाही आहे, तुम्हाला विसर्जनही करायचं आहे, मग अशा नारळाचं करायचं काय? तर बघा, ते नारळ तुम्ही झाड स्वरूपामध्ये, तुमच्याकडे शेत असेल तर आवर्जून तुमच्या शेतातल्या मातीमध्ये तुम्ही ते झाड लावा. जर नसेल तर तुम्ही घराच्या कुंडीमध्ये, एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ते नारळ लावू शकता झाड स्वरूपात. तेही शक्य नसेल तर एखाद्या गार्डनमध्ये जा, गार्डनमध्ये तुम्हाला कोणी अडवणार नाही झाड लावण्यापासून. एक छानसा खड्डा करा आणि त्यामध्ये तुम्ही ते नारळ पुरवून द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही ते नारळ काय करायचं आता ते तुमच्यावरती आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. मात्र उद्यापन पूजा उचलताना मी तुम्हाला परत एकदा सांगेन की माता लक्ष्मीची क्षमा याचना आवर्जून करा. मला ही संधी वर्षानुवर्ष लागू दे, मला अखंड सौभाग्य लागू दे, अशी माता लक्ष्मीजवळ प्रार्थना करा. आणि माझ्या घरामध्ये तू लक्ष्मी माता, तू माझ्या घरामध्ये विष्णू समवेत तू माझ्या घरामध्ये निवास कर. कारण जिथे विष्णू राहतात, बघा पती जिथे असतो तिथेच पत्नी असते, त्यामुळे भगवान विष्णूंना विसरायचं नाही. तू माता लक्ष्मी, तू भगवान विष्णू समवेत माझ्या घरामध्ये निवास कर, माझ्या घरामध्ये धनधान्य, आरोग्य, सुख समृद्धी, आरोग्य, ऐश्वर हे तुझ्या कृपेने नांदू दे आणि क्षमा याचना करायची, असं उद्यापन आपल्याला करायचं असेल.